ज्या पृथ्वीवर आम्ही राहतो त्या पृथ्वीवरचा भारत आमचा देश, त्यात महाराष्ट्र संतांची भूमी आणि या संतांच्या भूमीवर चार भावंडांचा जन्म झाला. चार भावंडांचा जन्म काय झाला तर अध्यात्मात विस्तृतपणे वाढलं गेलं. चार भावंड आपल्याला माहीत नाही.
निवृत्ती.
मोठे मोठे दादा निवृत्ती दादा, छोटे आपले माऊली, तिसरे आपले काका सोपान काका आणि चौथी आकाशात वीज लखलखावी अशी पृथ्वीवर अवतीर्ण झालेली मुक्ता माऊली. आकाशात लखलखती वीज पृथ्वीवर अवतरित व्हावी अशी मुक्ता माऊली. या चारही भावंडांनी अध्यात्मामध्ये
आदिशक्ती मुक्ताबाई, आदिशक्ती मुक्ताबाई, आदिशक्ती मुक्ताबाई, आदिशक्ती मुक्ताबाई.
विठ्ठल विठ्ठल.